मित्रांनो, शैक्षणिक संस्थांनी कधीपर्यंत portal वर माहिती भरायची पुराव्यासहित जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज मित्रांनो नऊ एक दोन हजार एकोणीस रोजी व्हिडिओ कॉन्फरन्स शिक्षण माननीय शिक्षण आयुक्त पुणे यांनी आयोजित केली होती. त्याद्वारे बिंदूनामावली अद्ययावत करण्याचा कामाचा आढावा हा घेण्यात आला. त्यामधून मित्रांनो बिंदूनामावली अद्ययावत करून pavitra portal वर माहिती भरण्याबाबत नियोजित आणि कालबद्ध असा कार्यक्रम ठरवण्यात आला. त्याबाबत हे पत्र आपल्याला पुरावा म्हणून या ठिकाणी पाहता येणार आहे. आजच लगेच मित्रांनो सभा झाल्याबरोबर दिनांक नऊ एक दोन हजार एकोणीस रोजी लगेच अहमदनगर जिल्हा परिषदचे शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी पत्र काढून बिंदूनामावली अद्ययावतीकरणाचं काम हे पूर्ण करून तपासणी करून बिंदूनामावली pavitra portal वर भरण्यासंदर्भात पत्र काढलेलं आहे. कोणाला काढलेलं आहे बघा, अध्यक्ष, सचिव, अनुदानित, अंशदानुदानित, विनाअनुदानित शैक्षणिक संस्था, जिल्हा अहमदनगर यांना. आणि मित्रांनो संदर्भ आपल्या समोर आहे आजची झालेली सभा म्हणजे माननीय आयुक्त शिक्षण पुणे यांची व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे दिलेली यांनी प्रत्यक्ष सूचना, हा संदर्भ त्यांनी वापरलेला आहे मित्रांनो या पत्रासाठी. काय म्हटलं पत्रामध्ये बघा, याद्वारे आपला शिक्षक भरती कशी होणार आहे, शिक्षण संस्थांची बिंदूनामावली अद्ययावत करण्याचं काम पूर्ण करून तपासणी करून कधीपर्यंत भरणार आहेत याची पूर्ण माहिती आपल्याला समजणार आहे. तर मित्रांनो उपरोक्त संदर्भी विषयान्वये आपणास कळविण्यात येते की ज्या संस्थांनी अद्यापर्यंत बिंदू नामावलीची प्राथमिक तपासणी करून कार्यालयाकडून अद्यापही पूर्ण केलेली नाही अशा संस्थांनी तात्काळ म्हणजे उद्या मित्रांनो दहा एक दोन हजार एकोणीस रोजी कार्यालयीन वेळेत उपस्थित राहून बिंदू नामावली प्राथमिक तपासणी करून घ्यायची. उद्याची उद्या उद्या मित्रांनो लगेच कार्यालयात यायचे आणि त्या संस्थांनी बिंदू नामावलीची प्राथमिक तपासणी करायची उद्या फक्त, आणि त्यानंतर लगेच अंतिम बिंदू नामावलीची तपासणी दिनांक अकरा एक दोन हजार एकोणीस अंतिम बिंदू ना नामावलीची तपासणी मागासवर्गीय कक्ष नाशिक यांच्याकडून परवा दिवशी म्हणजे अकरा तारखेला पूर्ण करून घ्यायची. तदनंतर सतरा तारखेपर्यंत मित्रांनो अखेरपर्यंत pavitra portal वर बिंदू नामावली भरण्याची कार्यवाही पूर्ण करायची आहे. म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी कालबद्ध कार्यक्रम निश्चितच समजला असेल. तसेच ज्या संस्थांनी बिंदू नामावली मावक मागासवर्गीय नाशिक येथून तपासणी केली आहे अशा संस्थांनी दिनांक दहा एक दोन हजार एकोणीस रोजी कार्यालयीन वेळेत रोस्टर, जाणकार व्यक्ती, पासवर्ड, युजर I D व रिक्त पदांच्या माहितीसह उपस्थित राहायचं आहे. ज्यांनी बिंदू नामावली तपासून घेतली आहे नाशिक मा मागासवर्गीय कक्ष नाशिक येथून त्यांनी लगेच रोस्टर जाण त्यातले जाणकार व्यक्ती कोण असेल, पासवर्ड आणि युजर I D घेऊन उद्या कार्यालयामध्ये उपस्थित राहायचं आहे. बिंदू नामावली व रिक्त पदाची माहिती pavitra portal वर भरण्याची अंतिम दिनांक सतरा एक दोन हजार एकोणीस आहे. मित्रांनो सतरा एक दोन हजार एकोणीस आजच्या व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये ठरवण्यात आलं तेव्हा सतरा एक दोन हजार एकोणीस ही अंतिम तारीख आहे संस्थांसाठी. जर एखाद्या संस्थेमध्ये शिक्षकाची रिक्त पदे असतील व अशा संस्थांनी शिक्षकांची बिंदूनामावली pavitra portal वर सतरा एक दोन हजार एकोणीस रोजी अंतिम दिनांक असल्याने रोस्टर न भरल्यास, संस्थेत रिक्त पदं राहिल्यास, शिक्षक न मिळाल्यास सर्वस्वी जबाबदारी संबंधित संस्थेची राहील, याची गांभीर्याने नोंद घ्यावी, असं शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद अहमदनगर माध्यमिक यांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, याद्वारे आपल्याला निश्चितच शिक्षक भरतीचा कालबद्ध कार्यक्रम pavitra portal वर कधीपर्यंत संस्थांना रिक्त जागांची माहिती भरायची आहे याची खात्रीशीर आणि अधिकृत अशी माहिती आपल्याला या व्हिडिओद्वारे मित्रांनो मिळाली आहे. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. Thanks for watching. धन्यवाद.